नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण या वाक्यापासून सुरू झालेली आपल्या यूट्यूब चॅनलची जर्नी आज 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला. मला खरंच खूप मनापासून thank you म्हणायचं आहे, आभार मानायचे आहेत आणि हे इतकं प्रेम इतक्या कमी कालावधीत दिल्याबद्दल खूप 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 मनापासून आभार. Thank you so much. आणि बरोबर 10 एप्रिलला, म्हणजे 10 तारखेला 10,000 सबस्क्रायबर्स झालेत. सो ते काल पूर्ण झाले होते, आज 11 तारीख आहे. आणि गेले 3-4 दिवस जरा मला बरं नव्हतं, ताप, विकनेस वगैरे होता. आणि मी आधीच ठरवलेलं की ज्या दिवशी 10,000 सबस्क्रायबर्स होतील त्या दिवशी आपण छान व्हिडिओ बनवूयात, पण ते प्रॅक्टिकली काही पॉसिबल झालं नाही. ओके, सो मी अगेन डिसाईड केले, जे व्लॉग्स तुम्हाला फार आवडतात, म्हणजे माझे ऑफिसचे व्लॉग्स, तो व्लॉग आज मी बनवणार आहे. आणि आज दिवसभरात जे जे कोणी भेटतील त्यांना मी विचारणार आहे की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का, नसेल केलं तर त्यांच्याकडून करून घेणार आहे. सो येस, रेडी राहा, आज छान काहीतरी मजा करूया. खरं तर काल ऑफिसमध्येच थोडंफार काहीतरी शूट करायची इच्छा होती, म्हणजे ब्रेक टाईममध्ये ऑफकोर्स, पण आमचं अप्रेझल सुरू झालं आहेत आणि फार घाई सुरू आहे अप्रेझलच्या निमित्ताने. आणि आजसुद्धा, म्हणजे काल डेडलाईन होती, पण आमचे काही अप्रेझल्स पूर्ण झाले नाहीत, फॉर्म्स म्हणजे. सो आज ते आम्ही सबमिट करणार आहोत. त्यामुळे इतकी घाई होती, त्यात मला बरं नव्हतं, इतकी धावपळ धावपळ सुरू होती. सो मी डिसाईड केलं की हे सगळं झाल्यानंतर आरामात आपण व्लॉग बनवूयात. सो मी आज बनवते. आणि तुम्ही माझ्या चॅनलच्या डिटेल्समध्ये गेलात तर तुम्हाला कळेल की माझं चॅनल मी 2015ला ओपन केलं होतं. म्हणजे त्याला काही नाव दिलं नव्हतं, पण एक नॉर्मली आपण जेव्हा यूट्यूब व्हिडिओज बघतो तर तेव्हा एक चॅनल तुम्हाला क्रिएट करावं लागतं ना, एक सॉर्ट ऑफ ID यूट्यूबसाठी. सो मी असंच काल बघत होते आणि I was like की मला हे सगळं 2015पासून करायचं होतं. म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर माझा विचार होता की काहीतरी करूयात, पण काय करायचं, यूट्यूबवर पोस्ट काय करायचं, आपले व्लॉग्स कोण बघणार वगैरे वगैरे असे प्रश्न तेव्हाही होते, आत्ताही होते. पण 2024 डिसेंबरमध्ये मी जेव्हा 2025ची बकेट लिस्ट लिहायला सुरुवात केली, गोल्स, सो त्यामध्ये लिहिलं होतं की नाही, आपल्याला यावर्षी काही करून एक 10,000 सबस्क्रायबर्स एक आपण कलेक्ट करू शकतो. इतकं हार्डवर्क करायचं आहे आणि अशी आपली साधारण 2025ची जर्नी असावी. आणि साधारणतः 2 महिन्याच्या आतच ते आपले पूर्ण झालेत. 14 फेब्रुवारीला मी माझा पहिला मोठा व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर 14 फेब्रुवारी ते 10 एप्रिल, म्हणजे हो, 2 महिन्यांच्या आतच आपण आपली इतकी मस्त मोठी फॅमिली झाली आहे. आणि thank you so much guys once again. So आत्ता मी आलेली आहे किचनमध्ये आणि त्यामुळे मला आता केस बांधावे लागणार आहेत. स्किन केअर झालेलं आहे, बेसिक मेकअप बाकी आहे, फक्त खिचडी भात बनवायचा बाकी आहे. सो तो बनवते, कारण काही दिवस थोडंसं प्रथमेशला पित्त आणि एक प्रॉपर ॲसिडिटीचा वगैरे त्रास व्हायला लागला आहे. सो डॉक्टरनी ॲडवाईस केले एक 2 आठवडे थोडं सात्विक अन्न खा. सो त्याच्यासोबत मी सुद्धा सात्विक अन्न खाते, कारण मला हे फार आवडतं असं सिम्पल जेवण वगैरे. आणि दुसरी गोष्ट, चपाती वगैरे बनवायला लागत नाही, खिचडी भात वगैरे हे कॉमन.
म्हणजे रोज असं साधं साधं खाणं. ओके, सो ते मी पटकन बनवते आणि येस, रेडी होते, कारण आता उशीर होईल आणि आज अप्रेझल आहे, म्हणजे मार्क्स कट नको व्हायला त्यासाठी. So yeah, see you. Tiffin ready आहे आणि let me show you की आज माझ्या टिफिनमध्ये काय काय आहे. वेट. सो सगळ्यात आधी आहे इथे डाळ खिचडी, सिम्पल खिचडी भात आहे. त्याच्यानंतर कैरी आहे, मसाला मीठ लावलेली ही कैरी वाफवून घेतली आहे आणि ही माझ्या बाबांची रेसिपी आहे जी कमाल लागते. त्याच्यानंतर माझ्या अत्यंत आवडीची भाजी आहे मेथीची, संत्र आहे, विटॅमिन सीचा डोस आणि इथे एक आहे चिवडा, जो ज्याला आपण डाएट चिवडा म्हणू शकतो किंवा सिम्पल चिवडा जो आम्ही मधल्या वेळेत खातो आणि बरेच लोक आहेत आमच्या रोमध्ये, सो आम्ही सगळे मिळून खातो. तर येस, मी आता हे सगळं पटापट पॅक करते आणि निघते. भरून झालं आहे, रिक्षा पण येईल आता खाली. सो मी निघते आणि आज माझ्याकडे बॅकपॅक आहे, म्हणजे नेहमीची जी अशी खांद्यावरची बॅग असते ती नाही आहे, कारण आज माझ्याकडे लॅपटॉप आहे आणि बापरे, ते लॅपटॉप घेऊन प्रवास करणं म्हणजे एक वेगळाच प्रकार असतो. जाताना काय वाटत नाही, रिक्षात बसून आरामात, ट्रेनमधून येताना मग वांदे होतात, पण ठीक आहे, अप्रेझल पाहिजेत ना, पैसे वाढवायला पाहिजे, सॅलरी वाढली पाहिजे, मग हे सगळं करावं लागतं. ठीक. ही आहे पुसलेली रांगोळी. रांगोळी काढल्या काढल्याच मांजराने आवडीने पुसली. सकाळी 8, 8:15ला पण जे काही ऊन सुरू झाले आजकाल, म्हणजे अतिच आहे. ठीक आहे, सो मी आत्ता आले आणि स्कार्फ बांधायचं आहे, सो मी तो जरा रिक्षात बसल्यावर बांधते. See you, bye. Traffic लागलेलं आहे. हाय, मी ऑफिसला पोहोचले आणि पोहोचल्यावर माझ्या लक्षात आलं की मी टिफिनची पिशवी विसरली आहे टीव्हीजवळ. सो आत्ता मी we fast book केलं आणि प्रथमेशला सांगितलं पाठवून दे. बापरे, मी डबा कसा विसरू शकते? इतकी भरलेली मोठी पिशवी मी विसरले. नशीब घरीच विसरले होते. बापरे, वर जायला पाहिजे. अप्रेझलचं जरा जास्तच टेन्शन आले. ठीक आहे. ऑफिसमध्ये नवीन स्नॅक्सचं मशीन आलं आहे, सो इथे स्कॅन करून आपल्याला जे पाहिजे ते आपण घेऊ शकतो. चहा, अप्रेझलचा फॉर्म आणि अख्खं ऑफिस जे बिचारं अप्रेझलच्या टेन्शनमध्ये आहे. एल्विया, मी सकाळी टिफिन विसरले, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय विसरले?
टिफिन विसरले, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही विसरलात ते. अप्रेझलचं एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण तुम्ही काही विसरून आलं तेवढी मिळणार तेवढंच आहे जेवढं आपल्याला. जाऊ दे, आता काय बोलू मी. त्यामुळे तुम्ही टिफिन विसरा, बॅग विसरा, काही विसरा, मिळणार तेवढंच आहे तुम्हाला.
Cut.
So don't take tension.
Cut, cut. नेहमीप्रमाणे दिवसाची टू do list लिहून ऑफिसच्या कामाला सुरुवात केली आणि बराच वेळ काम सुरू होतं, काम सुरू होतं. सो येस, डेली रुटीन असंच असतं आणि अप्रेझल असल्यामुळे थोडंसं जास्त बऱ्यापैकी काही गोष्टी कंप्लीट करायच्या होत्या, सो त्या कंप्लीट केल्या. दोन वस्तू घेतल्या आहेत.
आला आला
आता काय येतं आहे? ओ, हे येतं आहे, आलं.
आलं.
तसं पडलेलं आहे, म्हणजे घालून घ्यायचं असतं.
आशिष काय म्हणतो माहिती आहे का, असं कोणी इथून असा हात घालून काढू शकतो? म्हणलं अरे ते बंद होतं असं, कोण कसं काढणार त्याला. चला आपण खाऊया आता बसून बाहेर.
तर उद्घाटन घेतलेलं आहे, केलेलं आहे.
चला.
चला चला, बाय बाय मशीन. आहे या वेगळ्याच एका पिशवीत जेवण गरम केलं आहे, बाजूला शाजिया मॅमने केलं आहे.
अच्छा.
आणि आमचं इथे फ्रीज आहे, इथे लोक काही काही पदार्थ आणून ठेवतात. तर हाईट ऑफ लेझिनेस बघा, पिशवी सकट डबा ठेवला आहे, पिशवी. आणि म्हणजे काय एवढं आळशीपणा. असो, कोणीतरी यायच्या आधी आपण आपलं आपलं बघायचं, जास्त माज नको. सो आत्ता आम्ही जेवायला बसलो आहे आणि ह्या सकाळपासून तुम्हाला ज्या ब्लॉगमध्ये दिसत आहेत या आहेत एल्विया डिसोजा. अख्ख्या कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये एकच व्यक्ती आहे जिचं अस्खलित मराठी आहे.
हो, नावावर जाऊ नका.
हा, नावावर जाऊ नका, कारण मराठी लोकांपेक्षाही ह्यांचं मराठी इतकं छान आणि अप्रतिम आहे. आणि मराठी अभिवाचनचे सेशन्स वगैरे घेतात आमचे आणि फार छान जेवण बनवतात. चुकून इकडे आलेत ते, त्यांचं क्षेत्र खरं तर वेगळं आहे, पण ठीक आहे, आता आम्ही जेवतो.
नेक्स्ट टाइम.
सो माझं लंच झालं आहे आणि आत्ता मी आले देवनार सेंटरला, वरती जाणार आहे आणि आत्ता जरा विचारायला सुरुवात करणार आहे की बाबा या चॅनलला किती लोकांनी सबस्क्राईब केलं आहे. आणि आमची मंडळी इथे जेवत आहेत.
या ना जेवायला.
या ज्या आहेत वैशाली मॅम, त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की आपल्याला पण व्लॉगमध्ये यायचं आहे.
हो, नक्की.
काय आज टिफिनमध्ये मस्त मस्त काय काय आहे?
आज टिफिनमध्ये मी दाल राईस घेऊन आले.
ओ वाव, नाईस. अच्छा, महत्त्वाचं की माझ्या यूट्यूब चॅनलला काल 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत. तर तुम्ही दोघांनी चॅनल सबस्क्राईब केलं का हे मी व्हेरीफाय करायला आहे.
अरे येस, मी केलंय आणि कॉंग्रॅच्युलेशन. Thank you.
Thank you. तुम्ही केलं?
अजूनपर्यंत नाही.
जेवला जेवला पहिला सबस्क्राईब करा.
Yes ma'am.
हो हो, नक्की नक्की.
हो, माहिती आहे का, काल माझ्या यूट्यूब चॅनलला 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का?
येस.
ओके, कसं वाटतंय तुम्हाला?
त्यात काय डाऊट?
कसं वाटतंय तुम्हाला चॅनल? काय काय बघितलंय?
खूप छान. रोज बघतो आम्ही.
कुठला व्लॉग आवडला तुम्हाला?
Andheri to Kalyan.
O, Kalyan to Andheri, wow.
Oh.
आणि आमच्या तुम्ही आला होता ना?
अंधेरीला?
नहीं नहीं, आप उधर से आए थे ना थाईलैंड से, उसके बाद ऑफिस जाने का फर्स्ट वीडियो.
हिंदी में बात कर सकते हैं. हाँ हाँ हाँ. ओ, फर्स्ट व्लॉग, फर्स्ट व्लॉग. हां, तो खूप लोकांना आवडला.
यस, मला खूप आवडला.
Thank you so much. लवकरच 50-100K होत.
All the best Kshitija.
All the best and congratulation.
Thank you so much. Hi Simmiji, व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
Hi.
ओके, महत्त्वाची अपडेट, काल माझ्या यूट्यूब चॅनलला 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहे.
Oh wow.
तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का?
हो, ऑफकोर्स.
हां, मग ठीक आहे. दुपारचा चहा आलेला आहे आणि येस, आता तो मी घेते. हे जे पार्लेजी रॉयल आहे हे तुमच्यापैकी कोणी खाल्लं आहे का? हे सगळ्यात आधी जे पार्लेजी मिळायचं ना, थोडं कमी शुगरवालं, तसं आहे आणि खूप मस्त आहे, छान टेस्ट आहे. आज ऑफिसमधून निघताना एक वेगळी, काय म्हणतो आपण त्याला, खुशी होते, आनंद होतोय, कारण की पुढच्या आठवड्यात 3 दिवस सुट्टी आली.
चॅनलला 10K subscribers complete झाले.
अरे वाव, कॉंग्रॅच्युलेशन.
ओके, ते thank you. पण सबस्क्राईब केलं आहे का चॅनल?
ऑफकोर्स सबस्क्राईब केलंय.
हां, मग ठीक आहे. Thank you so much, thank you. माझ्या यूट्यूब चॅनलला काल 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. सो माझं Channel तू सबस्क्राईब केलं आहे का हे विचारायचं मला.
Congratulation. Yes, long back.
नक्की नक्की. Okay, thank you so much. आहे गोवंडी स्टेशनला सुद्धा सगळीकडे जसं रस्त्यांचं काम सुरू आहे तसं इथे सुद्धा चालू आहे.
Terminus जाने वाली
आणि गोवंडी स्टेशनला ट्रेन आलेली आहे. चला चला.
लोकल अराइव्ड.
कुर्ला स्टेशनला जी माणसं उतरतात ना ज्या स्पीडनी, म्हणजे खरंच आहे. आणि आलेलं आहे वडाळा स्टेशन. मी आता वडाळा स्टेशनला आलेली आहे माझी गोरेगाव ट्रेन.
ट्रेनमध्ये चढल्यावर जेव्हा चौथी सीट मिळते बसण्यासाठी तेव्हा जो काय आनंद होतो, अरे अरे अरे, शब्दात नाही व्यक्त करू शकत.
घरी स्टेशनला मी उतरले, जरा भाजी घ्यायची, फुलं पण घेते. कैरी भी दो, पाव किलो मीठा दो. हाँ, गाजर पाव किलो, पीला वाला. हाँ, हा गाजर पीला नाही आहे, हा पण ऑरेंजच आहे, थोडासा लाईट ऑरेंज आहे. बस. फुलं इथे काही शेवंती वगैरे दिसत नाही. ही जी भली मोठी लाईन आहे या लाईनमध्ये आज मला उभं राहावं नाही लागणार आहे, कारण प्रथमेशचा मेसेज आला आहे की मी इथेच आलो आहे मीटिंगला आणि मी तुला पिक करतो. त्याच्यामुळे आज मला शेअर ऑटोने नाही जावं लागणार आहे, आज मला जावं लागणार आहे गाडीने. Thank you 10K subscribers, हे सगळं तुमच्यामुळे झालं. बाय the way, मगाशी मी जी भाजी घेतली ना ती 70 रुपयांची होती आणि मला अचानक आठवलं की ओ, बनवा बनवीमध्ये वारलेले 70 रुपये या माणसाने माझ्याकडून वसूल केलेत वाटतं. आम्ही अंधेरीमध्ये राहतो, जिथे मुंबईतले सगळ्यात कमी ट्रॅफिक असतं आणि बिचारा प्रथमेश मला पिक करायला निघाला आणि त्याला इथे पोहोचायला फक्त 20 मिनटं लागणार आहेत. इतक्या ट्रॅफिकमध्ये तो बिचारा फसला आहे. त्यामुळे मग आता आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगने हा डिसिजन घेतला की मी पुन्हा एकदा शेअर ऑटोनेच जावं आणि आता खरं कन्व्हर्सेशन घरी गेल्यावरच होईल. सो आता मी उतरले शेअर ऑटोमधून आणि आता चले फुलं घ्यायला, कारण ती मिळाली नाहीत स्टेशनला आणि इथे फार छान फुलं मिळतात. So let's go.
या काकांकडे मस्त फुलं मिळतात. काका, फुलं द्या दोन वाट्या. तुला माहिती आहे माझे 10K subscribers झालेत, कसं वाटतं तुला? काय वाटतंय की नाही? काहीच नाही? अरे बापरे, 10K subscriber असू देत, मला दूध पाहिजे, मला बाकी काहीच नको. आणि मी पोहोचलेले आहे आमच्या सोसायटीच्या खाली. तर आता घरी जाऊन आपली नेहमीचीच कामं पेंडिंग आहेत, पण मी पोहोचले. प्रथमेश अजूनही ट्रॅफिकमध्येच आहे आणि तो वेगवेगळ्या मार्गाने यायचा प्रयत्न करतोय, तर त्याला तिथे ट्रॅफिकच लागते. ठीक आहे, आल्यावरती पुढचं डिस्कशन करूयात. सो प्रथमेश आलेला आहे, बिचारा ट्रॅफिकमधून वगैरे वैतागून आला आहे आणि सगळ्यांना दिवसभरात प्रश्न विचारला तोच याला सुद्धा. प्रथमेश, 10,000 सबस्क्रायबर्स आपल्या चॅनलचे पूर्ण झाले आहेत, तर तुला कसं वाटतंय?
अरे खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली ट्रॅफिकमधनं सुटल्यानंतर जसं मुंबईकरला वाटतं त्याच्याहीपेक्षा जास्त आनंद मला झालेला आहे.
<laughs>
आणि 10K subscribers आता झालेले आहेत, पण अजून खूप होणार आहे. त्याच्यामुळे जर कोणी केलं नसेल सबस्क्राईब तर नक्की सबस्क्राईब करा. आणि
एक मिनिट, तू केलंयस ना? <laughs> मला डाऊट येतो याच्यावर.
हां, ऑब्व्हियसली केलेलं आहे मी, ऑब्व्हियसली मी, कारण करावंच लागणार मला, ऑप्शन नाही आहे दुसरा.
ओके,
माझ्याकडनं करवून घेतलं सबस्क्राईब. सो त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि क्षितिजाच्या चॅनलला असंच प्रेम द्या.
येस येस, आपल्या चॅनलला, आपल्या सगळ्यांच्या चॅनलला.
येस, आपल्या सगळ्यांच्या चॅनलला एक फॅमिली झाली आहे, 10,000ची फॅमिली झाली आहे.
हो, किती मस्त वाटतं इतके लोक आणि तुम्ही ज्या कमेंट्स करत असता, म्हणजे लिटरली आम्ही काल ना सेलिब्रेशन कसं केलं असेल तर आम्ही कुठेच रेस्टॉरंटला गेलो नाही किंवा असं काही फार केक वगैरे कट केला नाही, पण आम्ही हॅपी होतो आणि जुने व्लॉग्स बघत होतो, कमेंट्स बघत होतो, किती व्ह्यूज गेलेत, कोणी कोणी काय काय कमेंट्स केल्यात आणि ते बघून आम्हाला फार छान वाटत होतं.
वा वा.
सो असंच प्रेम राहू द्यात. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवा, भरपूर कमेंट्स करा, मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असते by the way.
येस. आणि जे ब्लॉग बघत असतील त्यांनी दुसऱ्यांना दाखवून त्यांना सबस्क्राईब करायला लावा.
Yes, so thank you so much आणि keep watching, stay tune with Mice in Style आणि shine with Kshitija.
yes.
Bye bye.